नमस्कार माझ्या लाडक्या बालमित्रांचे आणि त्यांच्या सर्व परिवाराचे Shruti's Food-Homeमध्ये अतिशय मनापासून स्वागत. दैनंदिन स्तोत्रे भाग तीन. आज यामध्ये संध्याकाळचे श्लोक, देवदेवतांचे श्लोक, शांती मंत्र इत्यादी गोष्टी असणार आहेत. चला तर सुरुवात करूया. संध्याकाळचे श्लोक. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. हे दीपज्योती, तू शुभ आहेस, कल्याणकारी आहेस, तू आरोग्य आणि धनसंपदा देतेस, शत्रुबुद्धीचा तू नाश करतेस, म्हणजे जे काही वाईट आहेत त्याचा तू नाश करते. अशा या दिव्याला किंवा दीप आणि ज्योतीला माझा नमस्कार असो. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळो सारी रात, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. दिव्याचं रूप कसं आहे ना हे यात सांगितलं आहे बरं का. तर दिव्यातून दीपोत्कार होतो, म्हणजे भरपूर प्रकाश पडतो आहे आणि हा दिवा इतका सुंदर दिसतो आहे की त्यांनी कानात कुंडले आणि मोत्याचा हार घातलेला आहे, असा तो भासतो आहे असे म्हटले आहे बरं का. तर अशा या दिव्याला माझा नमस्कार असो. आणि आपण दिव्यात जे तेल वापरतो ते तिळाचंच का वापरतो हे माहिती आहे का बाळांनो? तर तिळाच्या तेलात कापसाची वात लावली तर असा दिवा किंवा अशा दिव्याची वात जास्त वेळ तेवत राहते, म्हणून आपण तिळाचं तेल वापरतो बरं का. तर हा दिवा रात्रभर तेवत राहावा आणि देवघरापाशी लावलेल्या दिव्याचा अंगणातल्या तुळशीपाशी सुद्धा उजेड पडावा, म्हणजेच त्या दिव्याने माझे पूर्ण घर प्रकाशमान व्हावे अशी प्रार्थना करून मी देवाला नमस्कार करतो. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझे घर तुला साजे, घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या धन्याला उदंड आयुष्य लाभू दे. बालमित्रांनो, संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ असते. बाजे म्हणजे पलंगावर आपण लक्ष्मीचे स्वागत करतो आहोत आणि तिला आपल्या घरात, म्हणजे आपण घरात कोणी पाहुणे आल्यावर त्यांना या बसा असे म्हणतो, तसेच लक्ष्मीचं आपण स्वागत करतो आहे आणि तिला म्हणतो आहे की माझे घर मी तुला आवडेल असे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच थोडक्यात काय, संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला घर स्वच्छ आवरून झाडून व्यवस्थित नीट ठेवावे. घरातील इडापिडा बाहेर जाऊ देत, म्हणजे घरातील जे काही त्रास असतील, दुःख असतील ते बाहेर जाऊ देत, त्याचा आम्हाला त्रास होऊ देऊ नको आणि लक्ष्मी तू आमच्या घरामध्ये ये.
आणि हे लक्ष्मी माते, आमच्या घरातील सर्वांना, आमच्या घरातील धन्याला उदंड आयुष्य दे, अशी आपण प्रार्थना करायची आहे. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शिवस्तुतीमध्ये एकूण एकतीस श्लोक आहेत. त्यातील हा पहिला श्लोक आहे. कैलासावर राहणारा राणा म्हणजे कैलासाचा मालक किंवा राजा, ज्याने डोक्यावर चंद्र धारण केलेले आहे, ज्याच्या डोक्यावर नागाने फणी धरलेली आहे आणि जो सगळ्यांचे दुःख हरण करतो, सगळ्यांचे दुःख दूर नेतो, अशा शंकराशिवाय मला कोण तारणार, मला कोण मदत करणार. कृष्णस्तुती. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. ज्याच्या कृपेमुळे मुका मनुष्य बोलू शकतो, पांगळा मनुष्य पर्वत ओलांडून किंवा उल्लंघून जाऊ शकतो, अशी कृपा मला आठवते जी माधवाच्या परम आनंदातून प्रकट होते. श्रीराम वंदना. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. लोकांना आनंद देणाऱ्या, रणांगणात धैर्य धारण करणाऱ्या, कमळाप्रमाणे डोळे असणाऱ्या, रघुकुलाचा अधिपती आणि दयेचीच साक्षात मूर्ती असणाऱ्या अशा त्या दयासागर रामचंद्राला मी शरण आलो आहे. दत्तस्तुती. तीन शिरे सहा हात तया माझा नमस्कार, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे ध्यान, शंख चक्र गदा हाती, पायी खडावा गर्जती, तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. बालमित्रांनो, तुकाराम महाराजांचा हा श्लोक आहे. या श्लोकात दत्ताचे अतिशय छान वर्णन केलेले आहे. ज्याचे तीन शिरे आहेत म्हणजे तीन डोके आहेत, ज्याला सहा हात आहे अशा दत्ताला माझा नमस्कार असो. ज्याच्या काखेत झोळी आहे आणि त्याच्या पुढे श्वान आहेत. आपण बघतो ना, दत्ताच्या आजूबाजूला जे श्वान असतात ते चार श्वान म्हणजे चार वेद, आणि जो नेहमीच जान्हवीचे ध्यान करतो अशा दत्ताच्या हातात शंख, चक्र आणि गदा आहे. ज्याच्या पायातील खडावा म्हणजेच ज्याच्या पायातील पादुका यांचा आवाज येतो आहे अशा या दिगंबर दत्ताला माझा नमस्कार असो. अंबर हे ज्याचे वस्त्र आहे असा दिगंबर तो दत्त, त्याला माझा नमस्कार असो असे तुकाराम महाराज म्हणतात. देवीला नमस्कार करताना म्हणावयाचा श्लोक. नमो देव्यै महादेव्यै शिवाये सततं नमः, नमः प्रकृती भद्राये नियता प्रणतास्मताम.
हे देवी माते, माझा तुला नमस्कार असो, जी शिवाचा एक भाग आहे. तसेच निसर्ग किंवा प्रकृती आणि भद्राला म्हणजेच सुस्वभावी देवीलाही माझा प्रणाम असो. मारुती स्तुती. सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा, धरी रूप अक्राळ विक्राळ तेव्हा, गिरी आणुनी शीघ्र तो उठविला, नमस्कार माझा तया मारुतीला. सुमित्रा सुत म्हणजे लक्ष्मण जेव्हा बेशुद्ध पडला होता, त्याला जेव्हा मदतीची गरज होती तेव्हा हनुमंताने भव्य रूप घेऊन द्रोणागिरी पर्वत आणला. तिथल्या औषधी वनस्पतीने, संजीवनी वनस्पतीच्या मदतीने त्याला शुद्धीवर आणले. अशा या मारुतीस माझा नमस्कार असो. एकश्लोकी श्रीकृष्ण लीला श्लोक. आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदन कौरवादिहननं कुंतीसुतपालनम् एतद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम. जो देवकीच्या गर्भातून जन्मला, गोपीच्या घरी वाढला, ज्याने पूतना जी मायावी राक्षसीण होती तिचा जीव घेतला, गोवर्धन पर्वत एका करंगळीवर धारण केला, कंसाचा वध केला, कौरवांचा पराभव केला, कुंतीच्या मुलांचे म्हणजेच पांडवांचे रक्षण केले, हे सारे भागवतामध्ये सांगितले आहे आणि ज्या श्रीकृष्णाच्या लीला आहेत. एकश्लोकी रामायण. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं बालीनिर्दलं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावण कुंभकर्ण हननं एतादि रामायणम. बाळांनो, हे एक श्लोकी रामायण म्हणजे या एका श्लोकामध्येच पूर्ण रामायण सांगितले गेलेले आहे. राम तपोवनामध्ये गेला म्हणजे वनवासात गेला. त्याने कांचन मृगाची हत्या केली. वैदेही किंवा सीतेला पळवून नेले गेले. जटायू मरण पावला. सुग्रीवाशी ओळख झाली. वालीचा वध झाला. समुद्र तरून किंवा ओलांडून लंका जाळून टाकली गेली. नंतर रावण, कुंभकर्ण यांना मारले गेले, त्यांना हनन केले झाले, त्यांना हरवले गेले. हेच रामायण आहे. शांती मंत्र. ओम सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप् भवेत्. ओम शांती शांती शांती. परमेश्वराकडे अशी प्रार्थना केलेली आहे की हे परमेश्वरा, सर्व लोक सुखी असू देत, सर्व निरामय म्हणजेच निरोगी असू देत, सर्वांना धनसंपत्ती सुखसमृद्धी लाभू देत, कोणीही दुःखी असू नये.
शांतिपाठ. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. जे माझ्या अंतरंगात आहे ते पूर्ण आहे, जे बाहेरील जगात आहे तेही पूर्ण आहे. म्हणजेच जगातील सर्व घटक आतील बाहेरील हे पूर्ण आहेत आणि ते जरी एकाच दैवी शक्तीपासून निर्माण झाले असले तरीही ते स्वतंत्र आणि पूर्ण आहेत. या पूर्णातूनच पूर्णाचा उगम होतो. पूर्णातून पूर्ण काढले तर पूर्णच उरते. बालमित्रांनो, या दैनंदिन श्लोकांची सिरीज इथेच पूर्ण होत आहे. या विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे, तरीही या सिरीजमध्ये बरेचसे श्लोक समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही जे काही श्लोक राहिलेले असतील, जे काही मला नवीन मिळतील ते श्लोक मी पुन्हा तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्यासाठी आपल्या या चॅनलला, Shruti's Food-Home या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.